बार्शी तालुक्यातील जामगाव शिवारातील एमआयटी कॉलेजच्या मुलीच्या वसतिगृहात राहणाऱ्या एका 20 वर्षीय विद्यार्थिनीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. कुमारी अंकिता शिवाजी शिंदे, वय वर्ष 20, राहणार अंबुलगा बुद्रुक, तालुका निलंगा, जिल्हा लातूर असे मयत विद्यार्थिनीचे नाव आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आणि एमआयटी कॉलेजच्या महिला सुरक्षा रक्षक अनिता विनायक साखरे, वयवर्ष 41, यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ही घटना दिनांक 24 जानेवारी 2026 रोजी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी बार्शी तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय भालेराव आणि पोलीस उपनिरीक्षक दिलीप ढेरे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.